नमस्कार, सर्व दर्शकांचं स्वागत आहे. विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रासाठी सुपरिचित असलेलं एक व्यक्तिमत्व आमदार बच्चू कडू साहेब हे आमच्यासोबत आहेत. भाऊ, तुमचं सर्वप्रथम आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
ठीक आहे.
आणि आम्हाला सांगा की लोकसभेच्या निवडणुकांच्या निकालावरून आता प्रत्येकजण जे आहे तर त्याची गणितं मांडतोय, हे कितपत योग्य आहे? हे सूत्र पुढे विधानसभेमध्ये कंटिन्यू होईल असं वाटतं आपल्याला?
1% पण राहत नाही, कारण निवडणुका केंद्राच्या, राज्याच्या, जिल्हा परिषदच्या, एखाद्या ग्रामपंचायतमध्ये आम्ही जिंकलो म्हणजे त्या ठिकाणी आपल्या उमेदवाराला तेवढे मतं भेटन असं गृहीत धरणं म्हणजे मूर्खपणाच ठरेल. तुम्ही विधानसभाचे उमेदवार बदलतं, निवडणूक बदलतं, तिथले सगळे प्रश्न बदलतात. मला तर 4 अनुभव आहे. म्हणजे मी स्वतः उभं राहिलो होतो, मला 45,000 मतं भेटले होती लोकसभेला माझ्या मतदारसंघात. आणि मी त्याच्या 3 महिन्यानंतर उभं राहिलो. मी लोकसभा हरल्यानंतर विधानसभेत मला तिथं 60-70 हजार मतं भेटले. एवढा बदल झाला. मागच्या वेळेस जामठेला 20,000 मतं भेटले होते आणि मी विधानसभेत राहिलो, मला 85,000 भेटले माझ्याच मतदारसंघातले 3 महिन्याच्या फरकानं. तर हे सगळ्या इकडे हे असे गणितं लावणं म्हणजे मूर्खपणाच ठरेल. हे गणितं कुठंच जुळत नाही, कारण विधानसभेतले उमेदवार बदलतात, उमेदवाराची नावं बदलतात, जाती बदलतं, धर्म बदलतं, सगळं काही चेंज होऊन जातं. म्हणजे असं समजा का राजस्थानची हवा महाराष्ट्रात वाहतं आणि महाराष्ट्रातली हवा राजस्थानला वाहतं, इतका त्याच्यात बदल असते. त्याच्यानं याच्यावरून काही लोक अतिउत्साही वाढला असेल तर तो मूर्खपणा ठरेल.
आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे बच्चू भाऊ की 2014मध्ये काँग्रेस नको म्हणून लोक जे तर मोदींकडे गेले आणि दरम्यानच्या 10 काळामध्ये मोदींकडून निराशा झाली असं लोकांचं जन्मच झालं आणि त्यामुळे मोदी नको म्हणून पुन्हा काँग्रेसकडे गेले. खरं म्हणजे ज्यांनी हे सगळं झाल्यानंतर काँग्रेस बोलते की बा आता सगळे आमच्याकडे आले, ते झालं, जनतेचा कोणी विचार करतंय का? जनतेचे काय प्रश्न आहेत, जनतेला काय हवं आहे किंवा कशा प्रकारची समाजव्यवस्था, शासन व्यवस्था असली पाहिजे, लोकप्रतिनिधी कसे असले पाहिजे, बच्चूभाऊंसारखे प्रामाणिक माणसं तिथे असले पाहिजे. पण बच्चूभाऊंच्या बाबतीत जनतेची अशी निराशा आहे की बच्चूभाऊ त्यांच्या त्या अमरावती आणि याच्या पलीकडे जातच नाही. महाराष्ट्राचा व्यापक विचार जनप्रहार शक्ती केव्हा करणार आहे?
शरद पवार साहेब बारामतीच्या नंतर किती फिरतात, मोदी साहेब 5 वर्षात किती देशभरात फिरतं, उद्धव साहेब किती फिरतं किंवा इतर किती नेते फिरतं, त्याच्यापेक्षा बच्चू कडू चौपट जास्त फिरतं, एक लक्षात घ्या. राहिला दुसरा प्रश्न का लोकांनाच मूळ प्रश्नापर्यंत मतदानाच्या वेळेस जायचं नसतं, कारण लोकांना धर्म आणि जाती फार प्रिय आहे.
ते मी नेहमी म्हणत असतो, बाप मेल्याचं दुःख नाही, पण नेत्याचा वाढदिवस धूमधामपणे झाला पाहिजे. ही जी भूमिका लोकांमध्ये आलेली आहे किंवा राजकारणी लोकांनी ते टाकलेलं आहे, त्याचं खरं चिंतन मंथन करण्याची गरज आहे. तुम्ही सांगा, भाजपमधलं कट्टर हिंदुत्वात काढला तर भाजपमध्ये शिल्लक काय आहे? शून्य शिल्लक राहील. विकासावर भाजप का बोलत नाही? धर्माचेच मुद्दे घेऊन भाजप का लढतं? हे सगळे प्रश्न जर केले पाहिले का, छत्रपतीनं स्वराज्य निर्माण करताना रयत समोर ठेवले होते आणि रयत समोर ठेवून स्वराज्य निर्माण करण्याचं काम केलं. आता रयतीच्या पाठीवर पाय ठेवून त्याच्या दोन थोबाडीत मारून राज्य निर्माण करण्याची अवस्था निर्माण केली. म्हणजे भाजपाला हिंदुत्व सोडलं तर शून्य हाती भेटतं आणि काँग्रेसपासून जर मुस्लिम आणि बौद्ध दलित जर महाराष्ट्रातून बाहेर गेला तर काँग्रेसचं डिपॉझिट प्रत्येक ठिकाणी जप्त झाल्याशिवाय राहत नाही. एवढीच काँग्रेसची ताकद आहे. अखेरी बौद्ध आणि मुस्लिम यांनी जर काढता पाय केला तर काँग्रेस जो माणसं सापडणार नाही उभे करायला, अशी अवस्था आहे. त्याच्यानं दोनही बाजूनं धर्मयुद्ध तयार केलं आणि मूळ प्रश्नाला आपण बगल देण्याचं काम केलेलं आहे. इथे भर निवडणुकीच्या वेळेस तुरीचे भाव पडले, सोयाबीनचे भाव पडले, कापसाचे भाव पडले, कांद्याचे भाव पडले, त्याचे परिणाम पाहिजे तेवढे दिसत नाही. तर अजूनही मुंबईसारख्या शहरामध्ये 6 ते 7 लाख लोक फुटपाथवर झोपतात. त्याचे प्रश्न मुद्दे प्रचारात कधीच दिसले नाही. लोकांमध्येच ते नको आहे. लोक जाती धर्मासाठी एवढे पेटतात का आमच्यासारख्यानं किती काही मोठं काम केलं तर ते त्याला पटवून देण्यासाठीच आमचं आयुष्य चाललं जातं, असं एकंदरीत चित्र आहे.
नाही, मग तेच म्हणायचं आम्हाला, मग तुमचाच धागा पकडून बोलतो भाऊ, की जसं तुम्ही म्हणालात की छत्रपतींनी रयतेसाठी राज्य तयार केलं आणि रयतेला समोर ठेवून केलं, तसंच आमची देशाची अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे. 65% जनता ही शेती व्यवसायावर आमची जगते आणि तो 65% इंडस्ट्रीमध्ये हिस्सा असलेला त्याचा मालक तो मात्र आत्महत्या करते आणि 1-1.5% उद्योगामध्ये ज्याचा हिस्सा आहे तो मजेत राहते. तर बच्चू भाऊ कडून सारखे आणखी जर लोक एकत्र आले आणि त्या पद्धतीनं जर या तुम्ही म्हटल्याप्रमाणे लोकांच्या प्रश्नावर जर ह्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही उतरलात तर जनता खरंच आशेनं बघते.
आता आम्ही लोकसभेमध्ये आम्ही तेच सांगायचा प्रयत्न केला का आम्हाला जात किंवा धर्म पाहून आमच्या उमेदवाराला मत मारू नका, शेतकरी आणि शेतमजूर म्हणून मत मारा.
आता लोकांना पर्यायच राहिला नाही ना भाऊ.
त्याचे रिझल्ट तुम्हाला हाती आले असेल.
मी 20 वर्ष सातत्यानं निवडून येतो, माझा लीड 5 ते 10 हजार असतो. कामातही आम्ही कुठं कमी नाही आहे. विधानसभेत शेतकरी शेतमजुराचे प्रश्न सत्तेला अंगावर घेऊन लढते बच्चू कडू. परिणाम हाती काय? आखरी लोक जातीवर जातच, धर्मावर जातेच. मला माहीत आहे, एका उमेदवार एका घराला आम्ही 20 लाखाची मदत करून इकून तिकून संस्थेकडून त्याला 20 लाख मिळून दिले ऑपरेशनसाठी, वरतून 2 लाख दिले, त्याची पुढची व्यवस्था करून दिली. आणि मताच्या वेळेस तो म्हणत होता का नाही यावेळेस प्रॉब्लेम आहे, विधानसभेत तुम्हाला मत मारू, यावेळेस नाही मारतायत.
ठीक आहे ना, तो विधानसभेत ट्राय करा मग.
नाही, त्याला काही अर्थ नाही.
मला म्हणायचं भाऊ की तुम्ही विदर्भाच्या व्यतिरिक्त जास्तीत जास्त जागा लढवा.
लक्षात घ्या, हा जो भूमिका आहे, आम्ही ह्या ज्या भूमिका आहे, तुम्ही सांगा, फक्त राज ठाकरेंनी मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा म्हटलं आणि मराठीचा मुद्दा घेऊन 2 भाषणं 4 भाषणं केले, 14 आमदार निवडून दिले. त्याची